फिल्म मसनवटा या फिल्मला सामाजिक फिल्म आहे.
हं. हं.
अण्णाभाऊ साठे यांच्या स्मशानातलं सोनं या कथेवर प्रेरणा घेऊन ही शॉर्ट फिल्म बनवलेली आहे.
हं. हं. हं.
ज्या एक गरीब व्यक्ती ज्याला वाळीत टाकल्या जातं आणि त्याच्या घरची परिस्थिती कशी होते आणि त्याचा उदरनिर्वाह करण्यासाठी किंवा ती चालवण्यासाठी त्याला स्मशाना स्मशानामध्ये फिरावं लागतं आणि स्मशानामध्ये जे काय त्याला ते प्रेत जळाल्यानंतर थोडंसं सोनं वगैरे काय ते मिळतं राखेमध्ये, तर त्याच्यावर तो उदरनिर आपला उदरनिर्वाह चालवतो.
हं. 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 हं.
अशा प्रकारची ही कथा आहे.
हं.
आणि एक दिवशी अचानक त्याचीच मुलगी जेव्हा तो असं भटकत असताना त्याची मुलगी मरण पावते आणि तिला तिचं प्रेत जेव्हा तो उकरतो आणि बघतो तर त्याची मुलगीच ती स्वतः असते.
हं. हं. हं.
तर त्याची ती जी स्थिती आहे त्याच्यानंतरची, तर तेव्हा त्या मुलीचं प्रेत बघून तो आणि त्याची पत्नी दोघेही मृत्यू पावतात.
हं. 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 हं.
अशा प्रकारे हृदयद्रावक ही कथा, अशा प्रकारची मसनवटा सोशल फिल्म आहे, सामाजिक संदेश देणारी.
हं. हं. हं.
आणि आतापर्यंत जवळपास तिला सत्तावीस ते अठ्ठावीस नॅशनल आणि इंटरनॅशनल अवॉर्ड प्राप्त झालेले आहेत. धन्यवाद.
काय नाव तुमचं? नाव काय?
सुभाष तायडे पाटील.
ठीक आहे.